नमस्कार, मी अभिजित पाटील, Royal Maharashtra यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, सध्या आंब्याचा सीझन चालू आहे आणि मी सव्वा सहा एकरचा प्लॉट हा साधारणतः डिसेंबर एंडला वगैरे टाकला होता. त्यावेळेला तो मोहरलेल्या परिस्थितीत होता. यंदा आपण सर्वत्र बातमीत ऐकत असाल की पंचवीस टक्के साधारणतः उत्पादन आहे. हो, यंदा कमी उत्पादन आहे आंब्याचं, पण आपण ज्या बागा दाखवतो ह्या शेतकरी मी स्वतः असल्या कारणानं त्या पॉईंट ऑफ व्ह्यूनच नजरेनं पाहिलेल्या असतात. उगाच विक्री करायची म्हणून काहीतरी बंडल चीज तुम्हाला द्यायची असा त्याच्यामध्ये कुठलाही हेतू नसतो. त्यामुळे चांगल्याच बागांमध्ये आपण ट्रेड करत असतो. त्याच हिशोबानं ही सव्वा सहा एकरचा व्हिडिओ अगोदरही आहे आणि त्याचा आता एक साधारणतः दोन महिन्यानंतरचं एक ब्रॉडकास्टिंग हे जे आता साधारणतः पंधरा वीस दिवसात हार्वेस्टिंगला चालू होईल बाग, अशा परिस्थितीमध्ये अगोदर तुम्हाला दाखवण्याचा हा माझा प्रयत्न आहे. त्याच्यामुळं या बागेमध्ये काय प्रकारची फलधारणा आहे ही आपण विस्तृतपणे हा पूर्ण व्हिडिओ पहा. तसेच आपण रत्नागिरी किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये किंवा रायगडच्या महाड तालुक्यामध्ये जर जमीन शोधताय तर Royal Maharashtra हे चॅनल नक्की न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला कोकणातील नवनवीन व्हिडिओज, वेगवेगळ्या जमिनींचे प्रकार, त्यांचे व्हिडिओज सगळ्या पाहायला मिळतील, जेणेकरून आपल्याला प्रॉपर्टी परचेसची फार इझी होऊन जाईल. Thank you.
नमस्कार. आता आपण बागेच्या मेन एंट्रन्सवर आहोत. समोरनं हा रस्ता आला. हे एंटायर तीन साईडने दगडी कंपाऊंड आहे. खालच्या साईडला पाण्यालगतचं कंपाऊंड काही प्रमाणात डॅमेज आहे, बाकीचं आहे. असं दगडी कंपाऊंड आहे. एंटायर डिमार्केशन आहे. प्लॉट हा रिसेल प्लॉट आहे. याच्यामध्ये चारशे प्लस ही मोठी हापूस आंब्याची झाडं आहेत. काही किरकोळ रत्ना पायरी वगैरे अशी झाडं आहेत. दीडशे प्लस काजूची झाडं आहेत आणि साधारणतः शंभर दीडशे आंब्याची छोटी झाडं आहेत. असं हे या बागेचं स्वरूप आहे. चारशे मोठी झाडं ही एंटायरली ग्रोन आहेत आणि त्याच्यामध्ये उत्पादन चालू आहे. काजूमध्ये उत्पादन चालू आहे आणि काही आंब्याची झाडं छोटीही आहेत. हा समोर जो इंटरनल रस्ता बनवला आहे, खालच्या अनुषंगानं इथे फार्म हाऊसच्या हिशोबानं जागा वेकंट करून तिथंपर्यंत हा प्लॉट बनवला गेला आहे. रस्ता इंटरनल प्लॉटला सुद्धा आत फिरायला रस्ता आपला आहे. खालच्या साईडला वाहतं पाणी आहे, बारा महिन्याचं पाणी आहे. त्याच्यामुळं वाडी वस्ती लगत लागून आहे, जवळपास वाडी वस्ती आहे, इलेक्ट्रिसिटी नियर बाय आहे. असं हे स्वरूप आहे. डांबरी रस्त्यापासून साधारणतः शंभर दीडशे मीटर कच्चा रस्ता आहे, अप्रूव्ड रस्ता आहे. आता आपण या बागेमध्ये आंबे पाहताय. जनरली बागेला वरनं जरी आंबा जास्त दिसत नसेल तरी आत दडलेला आंबा मी तुम्हाला दाखवण्याचा पूर्ण प्रयत्न करतोय. व्हिडिओच्या व्हिज्युअलायझेशनमध्ये काही वेळेस ते व्हिज्युअलाइज होणं अवघड जातं, पण आपण अशी एखादी जर प्रॉपर्टी पाहताय तर आपण प्रत्यक्षात येऊन पाहणी केली तर आपल्याला बऱ्याच गोष्टी चांगल्या क्लिअर सेन्समध्ये अंडरस्टँड होण्यासाठी मदत होईल. यंदा आंब्याचा साधारणतः पाऊस खूप होता, त्याच्यामुळे उत्पादन फार कमी आहे. लोकं म्हणतात साधारणतः पंचवीस टक्के वगैरे आहेत, पत्रकार किंवा इतर बातम्यांमधून वगैरे किंवा जनरल शेतकऱ्यांकडून ऐकायला मिळतं खूप कमी आंबा आहे. यंदा या बागेचाही डाऊन क्रॉप आहे. डाऊन क्रॉपला असताना या बागेमधली काय परिस्थिती आहे ही पहा आणि या अनुषंगानं तुम्ही अप सीझनला काय पद्धत तिचं क्रॉप येत असेल हे आपल्याला या बागेतून लक्षात येईल. बागेचा मेंटेनन्स पाहाल तर अगदी मेढे वगैरे लावलेले आहे, जिथं फळफांद्या डॅमेज होऊ नयेत म्हणून मेढे लावण्याचे गोष्टी कराव्या लागतात, जेणेकरून झाडाची हेल्थ कंडिशन्स आणि सगळं झाड मेंटेन ठेवलं गेलं पाहिजे अशा हिशोबानं काम करायला लागतं. ते काम आपल्याला इथं सगळं पाहता येईल. आंबा आपल्याला आतून बाहेरून मला दाखवण्याचा या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला दाखवण्याचा माझा प्रयत्न आहे. या प्लॉटचा अगोदरही व्हिडिओ आहे, आपण तोही बघा. कालांतराच्या मधल्या काळातले माझ्याकडे काही फुटेजेस पण आहेत आणि आता साधारणतः फेब्रुवारी एंडचे सव्वीस सत्तावीस फेब्रुवारीचा हा व्हिडिओ मी आत्ता तुम्हाला दाखवतो आहे. हा मे बी आज उद्या किंवा एक दोन दिवसानंतरसुद्धा यूट्यूबवर अपलोड होईल, त्याच्यामुळे परिस्थिती डे बाय डे ही सुधरत जाणार आहे. साधारणतः वीस मार्चनंतर पंचवीस मार्चच्या नंतर या बागेचं हार्वेस्टिंग स्टार्ट होईल असं साधारणतः दिसता क्षणी दिसतंय. पूर्ण अंड्याच्या वरच्या साईजला आत्ता कैरीचा हे आहे. यापुढं आणि ऊन जसं वाढत जाईल तसं आंबा उसळत जाणार आहे, फटाफट तयार होत जातो आंबा. शास्त्रोक्त आंबा शेती करत असताना या काही गोष्टी आपल्याला फार लक्षात ठेवायच्या गोष्टी असतात. आपण पाहाल की फळफांद्यांना कशा मेढ्या लावलेल्या आहेत आणि फ्रूट सेटिंग, फळ सेटिंग कशी काय आहे बागेमध्ये ही आपल्याला एंटायर या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला हेच दाखवतो. हे राईट हँड साईडला जो क्लिअर मोकळा पार्ट आहे तो फार्म हाऊसच्या हिशोबाने ठेवलेला आहे. रँडम सगळ्या झाडांचे जसे दिसेल तसे आपण व्हिडिओज काढलेले आहेत. बेसिकली खूप जास्त लागले वगैरे अशा ह्यांचे दाखवण्यापेक्षा नॉर्मल जसंही एका ठिकाणावर जिथं अवेलेबल आहे चार पाच झाडं क्लोजची आपण दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, जेणेकरून प्लॉटमधील वस्तुस्थिती आपल्याला इत्थंभूत कळावी. Royal Maharashtra हे ट्रस्टेड अँड ट्रान्सपरंट ट्रान्झॅक्शन्स करण्यासाठी फेमस असलेलं चॅनेल आहे. आम्ही कुठल्याही अशा गोष्टी आपल्यापासून अडवणूक करून किंवा ठेवत नाही, असं लपवून ठेवत नाही. जी काही वस्तुस्थिती आहे ती प्रत्यक्षात दाखवावी आणि त्याच्यामध्येच व्यवहार करावायची आमची मानसिकता असते. आम्ही आमच्या बायर्सना याची कल्पना दिलेली असते आणि सेलर्सना याची कल्पना दिलेली असते. मालकांचं याच्यामध्ये अपेक्षित सुरुवातीला होतं सव्वा कोटी रुपये यावेत, त्याच्यावर काही त्यांची आम्ही वस्तुस्थिती त्यांना जाणीव करून दिल्यानंतर ते एक कोटीपर्यंतची आस्किंग प्राईस असलेला हे प्रपोजल आहे. नक्कीच इंटरेस्टेड पार्टीला ह्या प्लॉटमध्ये निगोसिएशन्सच्या चान्सेस आहेत, पण निगोसिएशन जे असावं हे पण त्या हेल्दी वेमध्ये असावं. उगाच काहीच्या काही किमतीला मागणाऱ्यांनी लांबूनच नमस्कार. जनरल बाग हलक्या डोंगर उतारावरची आहे, मधल्या टप्प्यात जरा उतार आहे. डोंगर उतारावर चांगल्या बागा होतात. जयगड नदीची, बाव नदीची खाडी परिसराचा वारं आहे, त्याच्यामुळे बागेची हेल्थ कंडिशन खूप चांगली आहे. जनरल आयडियल एकदम सुटेबल कंडिशन्स ज्या असतात बागेसाठी त्या सगळ्या टोपोग्राफिकल कंडिशन्स, भौगोलिक कंडिशन्स सॅटिस्फाय करणारे आणि जी आवश्यकता असते त्याची तंतोतंत पूर्तता करणारा असा हा प्लॉट आहे. आपण याची पूर्ण आंब्याची सेटिंग वगैरे आपण पाहू शकता. आता हळूहळू आपण जर लवकर आलात वीस मार्चच्या अगोदर तर आपल्याला बऱ्यापैकी सेटिंगमध्ये दिसतील. एकदा हार्वेस्टिंग चालू झाल्यानंतर हळूहळू या बागेतलं उत्पादनही कमी होणार आहे, याची आपण जाणीव असू द्या आपल्याला. आपल्याला या बागेमध्ये इंटरेस्ट असेल तर आपण माझा नंबर आहे plus nine one nine four two zero double eight double three double one. माझा अजून एक नंबर आहे plus nine one nine eight two three four three four one four one. आपण मला संपर्क करा, प्लॉट व्हिजिट करा. सिंगल ओनर रिसेल प्लॉट आहे, डॉक्युमेंट सगळे क्लिअर आहेत, डिमॉर्केशन सगळं क्लिअर आहे. ज्या काही वस्तुस्थिती सांगितल्या आहेत त्या सगळ्या आहेत. याच्यामध्ये मालकाची अपेक्षा एक कोटी रुपयाची आहे. आपल्याला निगोसिएशनसाठी हा प्लॉट ओपन आहे. याच्यामध्ये थोडंसं इंटरनल फिरण्यासाठी पायवाटा अजून ब्रॉडर करून देणं आणि काही झाडांना खालच्या साईडला आळी वगैरे घालण्याची गरज आहे, ती सगळी आम्ही या व्यवहारामध्ये करून देणार आहोत. ते टोकनच्या पश्चात ती कामं होतील, कारण शेवटी सगळ्या गोष्टी खर्चिक असतात थोड्याशा. सो टोकनच्या पश्चात आळी वगैरे घालून देणं, जिथे काही दगडाच्या मध्ये अननेसेसरी आहे जिथे जिथे शक्य होतील त्या झाडांना सगळी आळी वगैरे तयार करणं, असं एक डेव्हलपमेंटचं सेन्स आहे. जर कोणाला इन्व्हेस्टमेंट करायची आहे पण ती हँडल करणं शक्य होणार नसेल आणि नंतर ती रेंट आऊट वगैरे करायची असेल तरीसुद्धा रेंट आऊट करण्याच्या हिशोबानं शेतकऱ्यांच्या भेटीगाठी किंवा तत्सम तशा गोष्टी मी तुम्हाला सर्व्हिस उपलब्ध करून देईल. त्याच्यामुळे आपण चिंता नसावी. एक हेल्दी इन्व्हेस्टमेंट आहे. नवीन एक पूल होतो या गावामध्ये. तो पूल झाल्यानंतर समृद्धी हायवे आणि नॅशनल हायवेचं मधलं कनेक्टिंग फार सोपं होणार आहे आणि या जमिनीला future agro tourism plus mango farm हे सर्वच दृष्टीने चांगला स्कोप असलेला असा हा प्लॉट आहे. आपण या प्लॉटला व्हिजिट करा, वस्तुस्थिती सगळी इत्थंभूत जाणून घ्या आणि मग आपण व्यवहाराला बसू शकतो. आपल्याला माझा व्हिडिओ आवडला असेल तर आपण Royal Maharashtra यूट्यूब चॅनेल नक्की न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून कोकणामधल्या पर्टिक्युलरली रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्हा, रायगडमधला महाड तालुका अशा क्षेत्रामध्ये मी जमीन व्यवहार करत असतो. निरनिराळ्या प्रकारच्या जमिनी, शेत जमिनी, N A plot, beach view, beach touch, सिटीच्या आजूबाजूचे, सिटीमधले अशा अनेक प्रकारचे प्लॉट्स आपल्याकडे असतात. सो जर कोकणामध्ये अशा प्रकारची जर इन्व्हेस्टमेंट करण्याची इच्छा आहे, ट्रस्टेड अँड ट्रान्सपरंट माणूस हवा आहे, तर आपण Royal Maharashtra या चॅनलला नक्की न विसरता कॉन्टॅक्टही करा. आपल्या रिक्वायरमेंट्स काय आहे त्याच्याशी चर्चाही करा. काही कधीकधी आपण चुकीच्या रि इन्व्हेस्टमेंट आयडियाज असतात तर आयडिया डिस्कशन्स होतात, त्याच्यामुळे करेक्ट आयडियाही मिळण्यास माझी आपणास मदत होईल. तसेच आपल्याला माझे व्हिडिओज आवडत असतील तर माझं चॅनल नक्की न विसरता सबस्क्राईब करा आणि ट्रस्टेड अँड ट्रान्सपरंट ट्रान्झॅक्शनसाठी Royal Maharashtraला कॉन्टॅक्ट करा. आज इथेच थांबतो. आपण हा संपूर्ण व्हिडिओ पाहिलात त्याच्याबद्दल मी आपला आभारी आहे. Thank you. ही जागा रत्नागिरी शहरापासून साधारणतः वीस किलोमीटर अंतरावरती आहे. नॅशनल हायवेपासून पाच सहा किलोमीटर किंवा चार किलोमीटर वगैरे असं, आणि इकडच्या साईडला समृद्धी हायवेपासून म्हणलं तर आत्ता रस्ता नाही आहे, कच्चा रस्ता आहे, पूल झाल्यानंतर होईल असं सात आठ किलोमीटर अशा स्वरूपाच्या लोकेशनवर आहे. रत्नागिरी शहराच्या नजदीक असलेली प्रॉपर्टी आहे. महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये ही प्रॉपर्टी आहे.